बीड जिल्ह्यातील ब्रेकिंग न्यूज. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गायकवाड जळगाव येथे दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी अडीच ते तीनच्या सुमारास एक घटना घडली. त्याचे सविस्तर माहिती आपण ज्ञानेश्वर परमेश्वर खोसे व कांताबाई परमेश्वर खोसे यांच्याकडून बीड सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाणून घेतलेली आहे. आपण बघूया काय म्हणतात ते.
मी ज्ञानेश्वर परमेश्वर खोसे, राहणार गायकवाड जळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मी गायकवाड जळगाव येथे राहतो. मला माझ्या आईचा दुपारी अडीच तीनच्या दरम्यान कॉल आला की मला हानमार करते, तू माझ्याकडे पटकन ये. असं म्हटल्यानंतर मी ताबडतोब डी एम हॉटेलवरून ताबडतोब लगेच घरी गेलो. घरी गेलो असता मला माझा चुलता प्रल्हाद सोनाजी खोसे, माझा माझे आजोबा सोनाजी तात्याबा खोसे व त्या माझ्या चुलत्याचा मुलगा उमेश प्रल्हाद खोसे यांनी आईला हानमार करत होते. तेवढ्यात मी गेलो. मी म्हणलो का हाणतात, तर त्याने आईला काठी आणली व लगेच माझ्याकडे धावले, मला धरले, धरा धरा म्हटले, याला जीवच मारून टाकू मारून टाकू म्हटल्यानंतर उमेश खोसे आणि सोनाजी खोसे यांनी माझे हातपाय धरले व प्रल्हाद खोसे यांनी असलेली त्यांच्या घरातील असलेली औषधाची बाटली घेऊन मला माझ्या मला पाजली. मला पाजल्यानंतर मला चक्कर यायला लागली. तेवढ्यात मी उलटी वगैरे केली आणि नंतर काय झालं मलाच माहिती नाही. नंतर माझे डोळे पाच चकनाबा पोलीस स्टेशन येथे उघडले आणि मला बीडला येथे बीडला दवाखान्यात घेऊन आले.
आपलं नाव काय?
कांता परमेश्वर खोसे.
काय घटना घडली होती?
मी ग- माझ्या घरी गेलेले होते, तिथं मोठे जाऊन बसले होते. तर आमची सासूबाई शिया द्यायला लागली आणि मग मी नाही का माझ्या म- मला नाही का हानमार केली तिने. मी माझ्या मोठ्या मुलाला फोन लावला. माझा मोठा मुलगा पळू पळू आला, पळू पळू आला. तिने तसाच त्याला धरला, खाली पाडला. खाली पाडून तिने तिघा चौघांनी त्यांना मारला. त्याला मारला तर मी मला बी तिने लगेच पळत येऊन काठीचा याचा गजाचा मार बसविला. आणि मग मी मी आणि माझा मुलगा आम्ही खाली पडलो. पडलो का त्यांनी लगेच आणलं, म्हणले यांना लगेच जीवच मारायचं म्हणून त्यांनी लगेच औषधाची बाटली आणली आणि त्याला औषध पाजिलं. आणि मग नाही का आम्ही नाही का बिनसूत पडलो. बिनसूत पडल्याच्या नंतर बिनसूत पडायच्या नंतर तिथं लोक जमले कामाला ते आलेले. आणि मग आज माझ्या पतीन ते तिकडे तिथं नव्हते, ते पळू पळू आले. माझ्या मोठ्या मुलाला आणि आम्हाला घेऊन इकडं आले. तर माझं ते भाया प प्रल्हाद खोसे आणि सोनाजी खोसे आणि उमेश खोसे यांनी काय केलं, माझ्या मुलाला, मोठ्या मुलाला हातानं ते धरले म्हाताऱ्यानी आणि मु- त्यांच्या मुलाने हात धरले आणि प्रल्हादनी नाही का औषध पाजवलं त्याला आणि माझ्या डोक्याला गजाचा मार बसविला.
आत्ताच आपण ज्ञानेश्वर परमेश्वर खोसे व कांताबाई परमेश्वर खोसे यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. सदर घटना ही चकलांबा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली असून पोलीस प्रशासन काय दखल घेते याकडे जनतेचे लक्ष लागून राहिलेले आहे. कॅमेरामन जयप्रकाश बागडेसह Sukhdev Gaikwad, M U W news, Beed.